नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा, ही आहेत सिंदूरची फळे. या सिंदूरच्या बियापासून, वरच्या आवरणापासून आणि त्याला क्रश करून त्याच्यापासून सिंदूर बनवला जातो. हो का, ह्या दिसतात बिया या पेटीमध्ये. हो का, ह्या ही फळं आहेत त्याची. आणि ह्याचा कलर बघा या बियांचा. हे बियांच्या वरचं जे आवरण आहे त्याच्यापासून सिंदूर बनवला जातो. याला लिपस्टिकचे झाडसुद्धा म्हणतात किंवा कुमकुम म्हणतात. हा नैसर्गिक कलर या फळातल्या बियापासून बनवला जातो. आणि याचे झाड, ह्याचे झाड दिसायला असे असते बघा. याच्या शेंड्याला अशी फळं लागतात, हे दिसत आहेत. याला लिपस्टिकचे झाडसुद्धा असे म्हणतात आणि यामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत.